जय जिजाऊ मित्रांनो, आज महाराष्ट्र विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये एस ई बी सी आरक्षण विधेयक एकमताने मंजूर झालेले आहे. अनेक लोकांचे गैरसमज आहे की हे मराठा आरक्षण कायदा आहे, तसे नाही, तर एस ई बी सी हे ओ बी सी समकक्ष एक कायदा पुढे निर्माण होईल, त्यामध्ये सुरुवातीला मराठा समाजाचा समावेश होईल असे साधारण मुख्यमंत्री आणि सरकार आणि इतर सर्व पक्ष यांच्या सांगण्यावरून वाटते. एस ई बी सी हे ओ बी सी समकक्ष असलं तरी ते ओ बी सी नाही. मराठा समाज सर्व क्रांती मोर्चे आणि मराठा समाजाच्या राज्य मागासवर्ग आयोगासमोर दिलेल्या विविध निवेदनामध्ये सर्वांची एकच मागणी होती की मराठा समाजाचा सरसकट समावेश सध्या राज्यातील बावन्न टक्के आरक्षणामध्येच करावा. तसेच राज्य मागासवर्ग आयोग आणि राज्य शासन यांनाही ओ बी सी संवर्गामध्ये नवीन समाज घालणे किंवा जुना समाज काढणे या पलीकडे वेगळे अधिकार नाही. याशिवाय वेगळं काहीही करणे, एस ई बी सी करणे किंवा वेगळा प्रवर्ग करणे आणि पन्नास टक्क्याच्या बाहेर आरक्षण देणे हे अगदी मुळातच घटनाबाह्य आहे, बेकायदेशीर आहे आणि ते घटनेच्या कायद्याच्या उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या चौकटीत कुठेही टिकणार नाही. त्यामुळे या सरकारने मराठा समाजाचा, धनगर समाजाचा, मुसलमान समाजाचा आणि आज ओ बी सीमध्ये असणाऱ्या सर्व समाजांचा प्रचंड अपमान केलेला आहे, फसगत केलेली आहे आणि जुन्या सरकारने जे दिलेलं आरक्षण होतं सोळा टक्के तेच आपण जसं नवी बॉटल नवी दारू न बनवता फक्त लेबल लावायचं त्या पद्धतीने हे केलेलं आहे. त्यामुळे सोळा टक्के एस ई बी सी वेगळा प्रवर्ग आणि वेगळं आरक्षण बावन्न टक्क्याबाहेरचं हे पूर्णपणे घटनाबाह्य आहे, ते टिकणार नाही आणि मराठा समाज पुन्हा अस्वस्थ होईल हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे मराठा समाजाचा सध्याच्या बावन्न टक्क्यामधील ओबीसीमध्ये प्रथम समावेश करावा आणि जर राज्य शासन आणि सर्वच पक्ष जे आतून एकच आहे, सर्वच राजकीय पक्ष मराठा समाजाच्या आरक्षणावर अत्यंत घाणेरडं हीन पातळीवरचं राजकारण करत आहेत, त्यांनी हे सगळं दूर ठेवावं आणि ओबीसीच्या संरक्षणासाठी आम्ही सुद्धा आहोत, आम्ही ओबीसी आहोत याची त्यांनी सुद्धा जाण ठेवावी. यामुळे सामाजिक वातावरण बिघडवण्यामध्ये सर्व राजकीय पक्ष एक येत आहेत हे सुद्धा सर्व समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. हे सर्व जर थांबवायचं असेल तर ज्या राज्य मागासवर्ग आयोगाला संवैधानिक दर्जा आहे त्या राज्य मागासवर्ग आयोगाने दिलेला जो काही शिफारशीचा अहवाल आहे त्याचा पूर्णपणे स्वीकार करून मराठा समाजाचा सरसकट समावेश प्रथम ओबीसीत करावा आणि जर त्यांची ताकद असेल, त्यांना वाटत असेल, पवार साहेबांसारखे मोठे मोठे नेते ज्यावेळेस मराठा आरक्षण द्या परंतु बावन्न टक्क्याला धक्का लावू नका असं म्हणतात, त्यावेळेस आम्ही यांना उद्याचे प्रधानमंत्री म्हणून बघतो, ते कसं शक्य होणार आहे, यांना कायदा माहीत नाही असं म्हणावं तर आपण मूर्ख ठरू शकतो. त्यामुळे केवळ राजकीय खेळी जी काही मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल चाललेली आहे ती अत्यंत निंदनीय आहे. घटना दुरुस्ती करून शेड्यूल नाईनमध्ये घालू असं म्हणणारे जणू काही एखाद्या चौकात उभं राहून पानपट्टीवर पान खाण्या इतकं ते सोपं आहे असं समजतात. आणि मराठा संघटनांनी सुद्धा लक्षात घ्यावं की ही सगळी फसवणूक आहे. कृपा करून एकत्र या, नेतृत्व निर्माण करा आणि शासनावर दबाव आणून ओबीसीमध्येच आपण गेलं पाहिजे, त्या तरच आपल्याला हे मिळणार आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलेलं नाही हे लक्षात ठेवा. राज्य शासनाने केवळ एक सवलत दिलेली आहे. त्यामुळे मराठा, धनगर आणि मुसलमान, ओबीसी या सर्वांच्याच ज्या काही आकांक्षा होत्या त्याला पूर्णपणे पाने पुसलेली आहे असं माझं स्वतःचं मत आहे. तरी पुन्हा एकदा आपण सर्वांना मी विनंती करतो की कुठल्याही राजकीय नेतृत्वाच्या चुकीच्या संदेशाला बळी पडू नये. मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं जल्लोष करा, हे जल्लोषाचं कारण नाही. जवळपास पन्नास मराठ्यांच्या लेकरांनी आपला जीव दिलेला आहे आणि त्यानंतर जे काय असेल ते अजून पदरातच पडलेलं नाही. त्यामुळे जो काही जल्लोष महाराष्ट्रामध्ये आपल्याला कुठेतरी दिसेल तर तो आर एस एस आणि बी जे पीचा इव्हेंट मॅनेजमेंटचा एक प्रकार आहे. त्यांनी अगोदरच गावोगावच्या बी जे पीच्या आर एस एसच्या कार्यकर्त्यांना सांगून ठेवलेलं आहे की एकोणतीस तीस पासूनच तयारी करा आणि जल्लोषासाठी लागा.
अशा खालच्या पातळीवर जाऊन जर राज्यमंत्री, मुख्यमंत्री आणि राज्य सरकार काम करत असेल तर या महाराष्ट्राला चांगले दिवस, अच्छे दिन कधीच येणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. यांना सर्वांना आपापल्या पद्धतीने आपण पुढे उत्तर देऊया, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. परंतु हे आरक्षण नाही, टिकणार नाही, मराठा समाजाची पूर्ण फसगत झाली, यावर विश्वास ठेवा अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय जिजाऊ.